Hello guys, welcome to my YouTube channel Sunil Late Vlogs आपलं स्वागत आहे. आज आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर आमची तयारी चालू आहे. सगळेजण रांगोळी वगैरे काढत आहेत. हे बघा, हेमाताई, कारंडेताई, डॉक्टर आणि वारेकरताई ह्या चौघीजणी रांगोळी काढत आहेत आणि मी व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ काढायचं म्हणलं की सगळ्या रांगोळी हातात घेऊन बसल्यात, कोणी काही काम नाही करत, एक पण जण काम नाही करत. व्हिडिओ म्हणलं की रांगोळी हातात घेऊन बसल्यात आणि ॲक्शन करायलात रांगोळी काढायच्या. मी खरं खरं बोलते, मी ब्लॉगर आहे, मला खोटं बोलणं चालत नाही. आणि ही बाई ना कोणी बघेल म्हणून अशी झाकून बसली बघा, रांगोळी दिसली नाही पाहिजे कोणाला. <laughs> ही खरे बाई तर काय करते, खरे बाई
माझी रांगोळी खराब करते.
मी रांगोळी काढते सगळ्यात बेस्ट.
माझी रांगोळी खराब करते.
अश्विनी ताई रांगोळ काढते, खरे बाई रांगोळ मोडते. असंच चालू आहे काहीतरी. पण काय करणार आता,
चालवायचंय सगळ्यांना.
सगळ्यांना सोबत घेऊन चालायचंय. कोणी मोडा नाही तर कोणी काढा, काही टेन्शन नाही, पण कामं करा, बस बिजी दिसल्या पाहिजे.
खरे बाई, तुला एक काम सांगलं तर तुम्ही काय नाही त्या काय काम सांगितलं? आणि ते रांगोळी असं खाली फेकून जाते तिथं.
थोडस मोडलं किती बोलत.
ते रांगोळी भरून तिकडे फेकते. कुठं? ही इथली पुसलेली कुठं फेकू? इकडे टाकते ना थोडं.
वारेकर ताई हाय करा,
हाय.
डॉक्टर हाय करा, कारंडे ताई हाय.
हाय. हाय.
हे बघा किती छान काढलेला आहे गुलाब, आणि आम्ही सगळ्या गुलाबाच्या येड्या आणि त्यात पण रांगोळी काढली गुलाब. आता कोणी तोडू नाही म्हणजे झालं. तर बघा गाईज, अशा प्रकारे आमची रांगोळी झालेली आहे पूर्ण कंप्लीट. हे बघा, आणि सगळे कामाच्या गडबडीत आहेत सगळे. आत्ताच रांगोळी काढून झालेले आहेत आणि आता लाइटिंग फोकस लावायचा आहे इथे, म्हणून यांची गडबड चाललेली आहे. तर ती झाली बी विंगची रांगोळी. तुम्हाला आता ए विंगची रांगोळी दाखवते.
गेटवरच्या बायका दाखवा.
ते गेटवर काढता काय काढायचं ते, आम्ही टेबलचं करतोय ना, तुम्ही गेटचं करा म्हणा. तर तुम्ही सांगा कोणाची चांगली आहे, कमेंट करून सांगा, रांगोळी ए विंगची का बी विंगची.
बाई, हे तर CND वाले.
आम्हाला फक्त कलर भरता येते. हे बघा आवडेताई काढतायत रांगोळ,
ओ बागुलबाई करा बागुलबाई.
बागुलताई झाडू मारतायत. त्या लिफ्ट मध्ये काढायची ना थोडी.
हो झाडू ठेवून दिला.
हा तिथपर्यंत नेलंय तर.
हो झाडू ठेवून दिला.
हो लिफ्ट मध्ये काढायची ना थोडी. काय येत यायला नुसतंच हिंडा द्यात वर धर वर झगे धरू. ही बाई आता शिकाली कुठं फिरून.
अच्छा फिरून आली उलटी
तुमचा चंद्र दाखवा. हा
अच्छा सगळ्यावर चंद्रा ये बघा मेहंदी.
हा मग पुढे तू कंटिन्यू कर. हा ये श्रुती चालली दळण ठेवायला.
ती हार घेऊन बेटा चालली तिकडे तर.
हा आता अर्ध्या तासात होणार आहे चालू.
जा ना, आम्हाला पण घरी जायचं. लवकर लवकर जाऊन तयारी करून येईल ना तो, येईल ना मग लवकर.
ही बाई काहीच काम करत नाही.
त्या टोकऱ्या बिकऱ्या
तुम्ही सांगा मी काय.
काय कर बाई, बायकांनी नाव ठेवले आम्हाला बिना कामाची करे बाई.
हा खरे बाई कामाची खरे बाई.
हा बाई, आम्हाला एवढा सारखा रांगोळी काढायला पाठवतात ते नाही कोणाला दिसत, पाय दुखवतो आम्ही. हे बसल्या जागी या ना प्या ना तेवढं म्हणताय फक्त, आणि आम्ही एवढं पाय दुखवत जातो. काय नाही वजन कमी.
एक नाव काढायचं, ह्या चौघी जणी काम करायला लागल्यात.
हा तुम्ही वाढवा, आमचं कमी करा.
ह्या एका कामात एक कामात.
आहे ना, यांचं वाढवा आणि आमचं कमी करा. ते बसल्या जागेवर आहे ना, हे बघ किती काय घाण केला.
हे माझ्या मम्मीने झाड लावलेलं आहे शेवग्याचं. आंब्याचं पण लावलं होतं. आंब्याचं आहे की नाही इथे होतं आंब्याचं आहे आहे. हे आंब्याचं झाड आहे, या पावसाळ्यात लावलं होतं. आणि त्याच्यासोबतच हे पण लावलं होतं शेवग्याचं झाड. हे बघा एविंग आहे, एविंगची डिझाईन आहे. हे बघा पूर्ण तयारी चालू आहे.
हाय.
हे कार्यकर्ते जागेवर नव्हते म्हणून एवढा उशीर झालेला आहे.
जागेवर होतं पण टाइम नव्हता.
आम्ही चेअर लावली इथं.
जागेवर होतं पण टाइम नव्हता, तुम्ही इथं नव्हते.
काय तिकडे लावायचं? कुठं लावूया?
तर ही अशी तयारी चालू आहे. नाही ते लाल याने करणार, राहू दे सोड. हे कसं कुंकू लाल आहे तसंच हे पण लाल करणार. हा गपरे नका ना ते दात बघ. थांब. हा आता हा कोण नाही आपला व्हिडिओ ब्लॉग.
कोण आहे?
हा
काय?
हाय गाईज,
VIP सबसे VIP इधर बैठेगा.
हे पाय VIP.
VIP
VIP ला जेवण जेवला का? VIP ला जेवणच दिलं नाही त्याच्या आईनं.
बोला कर रहा हूँ खाना खाया. आम्ही नी चेअर लावली ते बघा.
यो दासरी VIP.
नहीं लेना मैं.
खरे नाही, दासरी दासरी.
तू खरं आहे ना?
जा दामोदर वरती जा.
जावा इकडे वरती.
अरे आम्हाला चालतंय.
चढा, मी तुमचा व्हिडिओ काढते ना. हा आपला वेळ
5 रुपये गायब झालाय.
कांदला बघा आता.
चढा, मी व्हिडिओ काढते, चला.
हा, काय बोलतोय?
कारण एवढं सगळं हे टाकायचं म्हणलं तर
लय लय एकदम.
नाही, टाकलं काय नाही, पण ती वायर इकडे आली पाहिजे ना.
बरं करा, तुमच्या हिशोबाने कसं करताय.
तोरण पाहिजे.
सो गाईज, अर्धा कार्यक्रम चालू झाला, सगळ्या बायका आल्यात, अर्ध्या आल्यात, अर्ध्या नाही आल्या. आणि मम्मी आणि काकी बघा डेकोरेशन करतात. टेबल तिथं फोटो ठेवायचा आहे. गाईज बघा किती भारी फुलं आणलेत. कितीला आणलेत मम्मी हे? जाऊ द्या, दोन बुके आहेत. एक एक द्यायचे तर एक बुके द्यायचा आहे. दामोदर काका. हे बघा सगळे आले.
काय चहा प्यायचा काय?
सो फायनली गाईज कार्यक्रम चालू झालाय. नगरसेविका त्या सगळ्या आलेल्या आहेत. हे बघा इथे बसले नगरसेविका वगैरे. इथं आता कार्यक्रम चालू होणार आहे. Guys, बघा महिला मित्रांचं डिस्कस, सेल्फीज. बघा कार्यक्रम चालू आहे आणि कार्यक्रम चालू असताना हे गाणे लावलेत. मेन काका. ओ हॅलो गाईज, बघा कार्यक्रम झाला, आणखीन चालू आहे, यांचं संपलं नाही. बघा आमचे काका फोटोग्राफर म्हणलेत, आज माझी जागा घेतली काकांनी, मी ब्लॉग काढते म्हणून. ओ डाली द्या हो. हे बघा हे लोक जात आहेत सगळे. सगळे नाही याच्यातले आमच्याकडेच आहेत काही. आता संगीत खुर्ची वगैरे होईल, महिलांचा गेम. आजचा दिवस महिलांसाठी आमच्या बिल्डिंगमध्ये.
काय करायचंय? गेम कसा आहे सांगा. फोडायचा आहे, फेकायचा नाही, फोडायचा आहे.
तो अभी देखो क्या चल रहा है यहाँ. एक दूसरे का बलून लेना है इसमें, देखते कौन जीतता है. अरे यार,
मेरी मम्मी खतरनाक.
देखते कौन जीतता है गाइस.
बायको माझी छान ग छान, पण डोक्याला देती तान.
गाइस अभी कामली आंटी और परब आंटी आ चुकी है, देखते कौन जीतता है. फूट गया बलून.
दोन वाट्या, एक सासर एक माहेर. प्रदीपरावांचं नाव घेतो घेते, त्यांनी दिलं मला सौभाग्याचं आहे. घराच्या दाराला आंब्याचे पानाचे तोरण, विलासरावचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
हो. काढला की सगळ्यांचा काढला? मला का दोष जाताय तुम्ही?
नाही, तुला नाही.
ब्लॉग पण.
बाबासाहेबांची लेख मी, उपासिका गौतम बुद्धांची, विनोदचं नाव घेते दामोदर घराण्याची सून मी.
भाई गिफ्ट.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याचे खून, विशालरावांचं नाव घेते दासरींची सून.
अरे गिफ्ट.
खटाव तालुक्यात विसापूर गाव, गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, नामदेव माझा बाप. दारात होती जाई, राणी माझी आई, पाण्याला गेली गवळण, चंद्रभागा माझी मावळण. पाण्यात होते नाव, पाण्यात होते नाव, सुहास माझा भाऊ. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, संदीपराव माझे धर्मपती.
Happy birthday to.
हा नाही विसरलात. बोल आता.
कौवे का रंग होता है काला, भीमराव का नाम लेती हूँ, झुकेगा नहीं साला.
<laughs> गिफ्ट विसरली. इकडे बघ मम्मी.
गवताला ग्रास, इंग्लिशमध्ये म्हणते गवताला ग्रास, लोकेश रावांचं नाव घेता मला नाही येत त्रास.
<laughs>
अजून छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला.
गाईज, हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. तिळगुळ देत आणि ही आर्टिस्ट. <laughs> आता कार्यक्रमचा डेमो दाखवणार आहे आम्ही.
सगळ्या बघा आणि सगळ्याला खेळायचं आहे, कोणाला एकीला नाही तर घरी जाऊ देणार नाही. भांडण हो तुमच्या घरात काही हो, मला माहित नाही.
सॉरी बोलले का? गेला गेला गेला. मार मत रे.
इसके बच्चे ठीक ही ठाक है ना अभी जितने.
ब्लॉग में बोलेगी सब सुन लेंगे. <laughs> इकडे यायला पाहिजे फुगा, लगेच सगळ्याच्या अंगावरून उड्या खात खात.
तीन कोपरा.
<laughs> ए गेला मम्मी. ओ बोला की.
माझं नाव कल्पना, मी बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, गंगूराम माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अ गिफ्ट.
इतक्या लाजायला लागल्या ती.
एक नंबर.
मोठे करताय.
यशू, यशू, हाय करो दोनों अभी. कसला भारी दिसताय बघ ना. साजिरी कसली भारी दिसते त्या ड्रेस मध्ये. अय्या.
एकमेकांना मारता डोक्याला. वा.
आता पण त्यांची तब्येत बरी नाहीये, तरीही त्यांनी आपल्याला वेळ देण्याचा जो आम्हाला शब्द दिला होता तो पाळलाय. त्यासाठी आम्ही सगळे साई तीर्थ सोसायटी खूप त्यांचे आभारी आहोत आणि आपल्या कार्यक्रमात त्यांनी सहभागी झाले याच्यासाठी पण खूप त्यांचे आभार. सगळे बसून घ्या.